मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत सांगोला तालुक्यातील कमलापूर येथे अभिनेत्री शिवाली परब, अभिनेता संदीप पाठक यांनी भेट दिली. या कार्यक्रमास आमदार बाबासाहेब देशमुख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी मार्गदर्शन केले. शालेय विद्यार्थ्यांनी लेझिमच्या पारंपरिक खेळाचे जोरदार प्रदर्शन केले. अभिनेत्री शिवाली परब, अभिनेता संदीप पाठक यांनी यांना पाहण्यासाठी आणि भेटण्यासाठी ग्रामस्थांनी तुडुंब गर्दी केली होती. उघड्या जीपमधून कलाकारांची गावातून मिरवणूक काढत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, गटविकास अधिकारी कुलकर्णी, ग्राम विभागाचे बिभीषण पाटील, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, वसंत फुले, सरपंच रुपाली सतीश तंडे, उपसरपंच सुमन पुजारी, पंचायत अधिकारी संजय खटकाळे, विस्तार अधिकारी तोडकरी उपस्थित होते. गावात आल्यानंतर कलाकारांनी ग्रामस्थांसमवेत वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबवले. ज्या ठिकाणी टाकाऊ कचरा टाकत होते त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने कारंजे बसवले आहेत, त्या ठिकाणची पाहणी करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.